चाराय पाहिजे तिनंच, आज मी काही खाणार नाही कोणाचं.
पैलवान म्हणले.
हां, महाराज वक्ताला गेलं इथनं ते करो तर घरी करो तर ये तर संपलं का.
तुम्हाला हिंद. आज आम्ही hindkesari maruti mane यांची बहीण जी कवठे पिरानमध्ये असते, आनंदी श्रीपती यादव यांच्याजवळ आलेलो आहे. ही आजी म्हणजे हे सांगायचं आहे मला की hindkesari maruti mane जर हिंदकेसरी झाले असतील त्यामध्ये त्यांना जी साथ दिली म्हणजे त्यांना थंडाई घोटून देण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर त्यांच्या बहिणीने केलं. ही त्यांच्यापेक्षा लहान असणारी 4 नंबरची बहीण आहे, सर्वात लहान असणारी बहीण त्यांची, ह्यांच्याजवळ आलेलं आहे आणि ह्यांच्याकडून थोडंसं पैलवानांचा इतिहास जाणून घ्यायचा आहे, त्यांचं बालपण थोडं जाणून घ्यायचं आहे, कारण आता बालपण सांगणारी माणसं फार कमी आहेत, तर ते बालपण थोडं जाणून घ्यायचं आहे. नमस्कार आजी, थोडंसं पैलवानांचं बालपण कसं होतं, तुमचं घरची परिस्थिती बालपण कसं होतं पैलवानांचं?
परिस्थिती आमची नव्हती.
नव्हती?
रोजगार करायचा.
हां.
मिलानचा नाही, शाळा धोंडं फोडलं, खांद्यावर घेऊन मला वरतीकडली खण्या त्या खणीतनं भावानी दोघांनी सावली करायची, त्याच्याखाली बसवायची.
हां.
पण थोडी थोडी होताना बाने आमच्या वडिलांनी काय केलं, असं चमच्यात तूप घालल
हं.
तेवढं शिकवलं, कसा गरा करायचा कसा नाही.
हं. वडिलांनी शिकवलं?
होय, वडिलांनी आई 2 वर्षाची असताना मी मेली.
आई तुमची? तुमची आई दोन
2 वर्षाची होतो मी.
बर बर. मग तुम्हाला सांभाळलं कोणी लहानपणी?
वडिलांनी.
वडिलांनी सांभाळलं? बर. आणि तीन भाव, तीन मुलांना
वडील, त्यांचा आजा आजी होती.
त्यांनी सांभाळलं?
नाही, म्हणजे असं देखरेख बघत होती, कुठं गेलं कुठं नाही.
पिरानाना साळुंके यांनी तुमच्या परिवाराला बघितलं?
म्हणजे असं त्यांचा आमच्यावर जरा प्रेम होतं, कुठं गेलं कुठं बाहेर गेलं, कोण मारल कोण हाणल, सांगून जायचं नाही, आम्ही जातो हिला सांभाळा वर कामात येतं.
जीव होता. हां. म्हणजे तीन भाऊ तुमचे म्हणायचे, वडील म्हणायचे.
होय.
मग पैलवानांना सुद्धा खणी जाऊन रोजगार केला?
सगळं होय, रोजगार करूनच तंबाखू लोकांच्या.
रोजगार करायचे?
होय, रोजगार मग आता नव्हतंच तर.
मग तुम्हाला काकत घेऊन जाऊन तुम्हाला
काकत खांद्यावर घेऊन सगळं केलं.
हा. बर.
काय करत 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 वडिलांनी आमच्या चपात्या करायला शिकवल्या. पुन्हा थंडाई कशी करायची, ते कंबळ फूल लोटकी उडून चिक्की लोटक्यात निघाले तेव्हा भांडी कुठं होती, लोटक्यात निघाले आजचं उद्या, उद्याचं परवा दिवशी ते वाटायचं, त्याची चिक्की करायची.
हं. नाही. हं. हं.
पण कोणाला जाऊन दिलं नाही, कोणाच्या हातचं खाऊन दिलं नाही वडिलांनी. खडकसिंग पैलवान मला सांगतो ते ह्यो दारासिंग तो ह्यो, हां तो तर ह्यो काय त्याचं नाव हे मोठा सादिक, सादिक होता, पण सादिक वर होता खरं.
हं. हं. दारासिंग. सादिक पंजाबी. हां.
आणि बुद्धासिंग पैलवान आमच्याजवळ पळून यायचा इकडं एवढा पेला बस पाणी आणि तूप दिलं की जायचं.
हां हां.
घर एवढं.
बारकं घर.
एवढंच झालं म्हणजे एवढं होतं. एक माणूस दोन माणूस जेवत होते.
घरात तुमच्या?
होय.
एवढं बारकं घर?
हो, घर एवढं.
बरं बरं बरं. मग
आम्हाला तेवढ्यातच घर होतं सगळं. घर नव्हतं काही नव्हतं.
मग एवढा मोठा पैलवान असून तुमचे घरचे मग एवढी माणसं, मग तुमचं राहणी खाणं सगळं लय अडचण आहे पहिल्यापासून.
केलं होय, मग त्यातच होते ते.
मग समजा दिवस
पैलवानाचं लगीन झाल्यावर हे घर बांधलं.
तेव्हा तर नव्हतं घर, साधं घर
होय, सगळं लोकांच्या घरात नसती.
राहायला.
होय, राहायला कुठलं त्या घरातच. आमच्या वडिलांनी एवढं केलं, पैलवान कुठं जाऊन दिला नाही, कोणाच्या हातचं खाऊन दिलं नाही.
हम्म. हम्म.
फक्त काय झालं गेलं तर जेवला नाही खाल्ला नाही की ह्याच्या आजीला पणजीला सांगायचं.
हम्म.
आणि थोरले आहे आणि आज वहिनी हे गेल्यात, खाल्लं नाही काय
बर.
विचार कर. एवढंच बघा, दुसरं कोणाला आम्हाला जवळ येऊन दिलं नाही. वडिलांनी कोणाचं दारात लगीन झालं तर जाऊन दिलं नाही. का तर मी ह्याला आईबाईला काही मिळालं नसेल म्हणून मेडील धरून उभा राहिल्यात म्हणायचं. जायचं नाही, घरात बसायचं.
म्हणजे हा, म्हणजे बिन आमंत्रणाचं जेवायला जायचं नाही.
होय होय, जेवढं सांगेल तेवढं.
मग एवढं स्वाभिमानान.
पळा मूळ पाया तडसरचा बबन दत्ता, हे आमच्यात बाबू रेड, बाबू खेडकर.
हम्म. बर.
मग पुन्हा आमच्या घरात जागाच नाही म्हटलं बाजूला जायचं.
बर. मला एक सांगा, हे झालं तुम्हाला आजी असा पण प्रसंग आला असेल कधीतरी पैलवानाला म्हणा, तुम्हाला म्हणा की उपाशी झोपायची रात्री एखाद्या रात्री जेवण
होय, मग कधी दिवशी नसेल तिथे चिरमुर फुटाण खायचं, ह्यांच्या परड्यात झोपायचं.
परड्यात.
होय, ह्यांच्या घरात तिकडं झोपायचं. ते न सांगण्यासारखी परिस्थिती झाली. ह्याचा आजा असायचा. माणसं गलीची आमच्या माणसं
सांभाळायला सगळं.
सांभाळायला म्हणा, कुठं गेलं कुठं आहे नाही.
मग तुम्ही पैलवानांना जेव्हा पैलवान खेळायला लागले तेव्हा तुम्ही त्यांना थंडाई करून द्यायचा तेव्हा किती बदामाची किती थंडाई करून देत होता?
थंड बदाम म्हणजे कसं, आता तुमची कुस्ती ठरली, खाना खुराक जास्त.
हा. हा.
आणि आता काही सुद्धा तालमीत जाणे म्हणजे थोडं थोडं कमी कमी करायचं.
काय हा.
आता 200 घालायचं तर 100 घालायचं.
100 बदाम?
होय, 100. आणि कुस्त्या ठरल्या की 100 200 तेवढे चेचायचे.
मग 200 म्हणल्यावर बदाम लय की हो मावशी, एवढं बदाम.
होय, मग मग एवढं तरी व्हायला पाहिजे की.
मग एवढ्या बदामाची थंडाई तुम्ही करत होता?
आणि होय, आरशी तास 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 दोन एवढी कुंडी असायची.
हा.
ती लाकूड लिंबाचं, लिंबाच्या लाकडाची होत नाही थंड आहे.
लिंबाचं लाकूड वय. हा, नाही थंडाई. बरोबर.
थंड गोटच गोटच आंबलीसारखं कर.
आणि गोट बसायचं. बर.
पुन्हा दूध साखर घालून एलदोड घालून खातो.
बर.
किती प्यायला द्यायची कधी सकाळचं संध्याकाळचे ना एक टाइम.
मग किती देत होता, किती लिटर असायचं? हा, एक टाइम किती द्यायचा?
किती त्यात म्हणजे असं एक तांब्या होता, म्हणजे म्हणते ना कुस्ती ठरली तर जास्त.
होय की, म्हणजे जास्त म्हणजे किती देत होता जास्तीत जास्त?
होय, तर तांब्याभर.
मोठा तांब्या.
होय, घरचं दूध असायचं.
एक 1.5 लिटर 2 लिटरचं.
होय, 1.5 लिटर नाही, 0.75 लिटर तेवढंच असायचं.
हा. बर. मग ते पूर्ण एवढ्या मोठ्या बदामाची गुट्टी करून द्यायचं सा.
होय, कधी कधी करून.
बरोबर.
चपाती.
मग कधी तुम्ही लहान होत असा, कधी पैलवान तुमच्यावर रागावले वगैरे असं कधी काही प्रसंग आला?
आम्ही बंडी भांडू भांडलोच नाही, कधीच भांडलो नाही.
कधीच?
असलं खरा टाळणी केले सुद्धा कधी भाऊ माझे म्हणले नाहीत. थोरला भाऊ आमचा एवढं पीठ मळून द्यायचा, भाकरी करायच्या आणि भाजून घ्यायचं. भाजेल म्हणून कोणतरी ती हिर काय ते बाबू नागू बामण, केशव बामण, बापू काडापा ही बसायची, जरा भाकरी करून घ्यायची माझ्याकडं.
हम्म.
भाजतील आता येऊ म्हणायची लाकडं ते सगळे.
मग जरा जर चुकलं एकाने भाकरी, जर चुकली भाकरी तर काही बोलणार नाही तुम्हाला कधीच?
त्याचा बा असायचा. कोण कधी कधीच बोलली नाहीत आमच्या.
भाऊ पैलवानाचं तसंच खाल्लं
नाही नाही, नुसतं दूध भाकरी दूधच आमच्यात एक मस्त पाहिजे. दूध कधी ऐकलं नाही आमच्या वडिलांनी.
नाही.
पोरासनी काय असेल ते सगळं.
पैलवानांना हिंदी केसरी करण्यासाठी तुमच्या आयुष्यातलं
शेवट भाऊ वडील आमचं म्हटलं, दादाला झाल्यावर जास्त झाल्यावर म्हटलं, जन्म म्या दिलाय पैलवानाला, माझा हक्क नाही. सबंध माझ्या लेकीने पैलवान केला. भाऊ त्या बायकोला सुद्धा बोलवून सांगितलं, तू म्हणशील मी एकलीनं माझ्या नवऱ्याने मिळवलंय, माझा माझा हक्क नाही, अजिबात माझ्या लेकीला काही म्हणायचं नाही. आणि पैलवान तिनं केलंय. दिगंबर देशाला अशी माणसं सगळ्यात बसले, माझा काही हा हक नाही म्हटलं माझ्या लेक पैलवानावर.
तुमचे वडील म्हणले
होय, माझ्या लेकीचा हक. आणि सगळी चांगली होती हो पोरं. ह्याचा आजा म्हणा सगळं, कुठं गेलतीस काय गेलतीस
तुमच्यात दुरावा काय नव्हता, पण गल्ली सगळी एकच.
नव्हता दबावा काय नव्हता गल्लीतला दबावा काय नाही, भांडण कधी नाही, भावाने आम्हाला बोट कधी लावलं नाही, कधीच नाही.
क्या बात आहे.
चुकलं बी माकलं.
हा, पैलवान हिंद केसरी झाल्यावर जेव्हा आले तेव्हा तुम्हाला भेटले तेव्हा तुम्हाला
हिंद केसरी आलं, हिंद केसरी मिळाली.
हा
पहिल्या दिवशी गद्दा आणली, ठेवाय जागा नव्हता, कुठे ठेवायचं?
हा हा
एक टीप होतं मोडक, त्यात मात्र वडिलांनी आमच्या हात कोणाला लावून द्या.
हा
मी खरं सांग, बाहेर माणसं जर असली हात कोणी लावायचं नाही, वालेच म्हणजे तूच लंगुटा देवाऱ्यावर ठेवायचा, भाऊ असं उभा राहायचं, साखर आणि दही द्यायचं आणि मग कुस्तीला जायचं.
टिपात
हातात लंगोटा म्या द्यायचं, मी देणार, मी जाणार.
तुम्ही द्यायचं दही आणि साखर दही दिल्याच्या.
तोवर आमच्या वडिलांनी कोणाला हात लावून दिला नाही, माझ्या लेकीचे कोणी हात लावायचा नाही. गद्याला शेवटच्या गद्याला भाऊ वडील आमचं रडलं, आनंदी ही भरला आपल्या याला पाहिजे, उचलून तू बाहेर आणून दे. मी दिले. शेवट हिंद केसरी आली. आंधळकर भाऊ मिरवणूक आणली, आंधळकरला घरला आणला वडिलांनी आमच्या.
हम्म हम्म हा.
उभा राहून माझा हात फुरला ना तर खाली बसून दिष्ट काढायला लावली. सगळे पैलवान ओळखीचे.
क्या बात है, क्या बात है.
सगळे.
म्हणजे वडिलांची माया तुमच्या भरपूर आणि पैलवानांची पण माया भरपूर होती.
होय. माया होती.
मग मला सांग, खासदार झालेत बरोबर? खासदार झाल्यावर पण तुमच्या संग भेटण्याचा योग आला असेल.
होय, खासदार झाले, कारखान्यात झाले, बँकेत होती.
मग मग कधी येऊन तुमच्याशी बोलणं परत?
पण अजून मरसच जेवलं नाहीत की जीव सोडला माझ्या पाया. गेलो नाही मी घेऊन. ह्याचा फोन आला, आता ये की ग, काय करू नको म्हणला. आनंदी का आले नाही, आनंदी का नाही. दरो आला सांगत 10 वाजता, आत्ते तुला भाऊने सांगितले मला चाराय पाहिजे तिनंच, आज मी काही खाणार नाही कोणाचं.
पैलवान म्हणले.
हां, मारायच्या वाजता गेलो इथनं तो करो तर घरी करो तर गे तर संपलं का.
तुम्हाला आनंदी म्हणायचे का?
आणि कसं असं अशी होती, त्याचा बा जरा वांड होता.
हम्म.
तर कधीच शब्द नाही, काय चुकलं तर हां चल तुला नेऊन घालायचं आहे, तुला काय पाहिजे आहे का. गलीतल्या माणसाने कुणीही आम्हाला कव्वा कव्वा तिची आई म्हणा आजी म्हणा आपण काय करायची हो सगळी.
लहानपणी असताना आई ज्याची वारली, त्या मुलीने करायचं काय?
होय.
2 वर्षापूर्वी मग करायचं काय?
मावशी नाही, मामाकडे लावून दिलं नाही आमच्या वडिलांनी. नाही म्हणलं माझी पोरं लोकांच्या दारात ठेवणार नाही, त्याला कोण मिळालं नाही म्हणून जमीन विकून आमच्या वडिलांनी घातली आम्हाला.
जमीन विकून
जमीन विकून. कसं ह्यांचं साळगी दोन घर होती, त्यांचा आम्हाला साथ होता.
ओके. हम्म.
माणसं चांगली होती, बापही होतं, पण कधी का म्हणलं नाही.
कधीच नाही. आज hindkesari maruti mane यांची बहीण आनंदी यादव यांच्या घरी आलो. आज ते आजारी आहेत. त्यांची वय पण भयानक, आता 70-75च्या पुढे आहे त्यांचं वय आहे. आणि hindkesari maruti mane यांना जवळजवळ 200 बदामाची गुट्टी थंडाई करून घालायला लागायची. ती थंडाई यांनी घातलेली आहे आजीनं. आणि आजीनंच खरा पैलवान जो बनवला असेल hindkesari maruti mane, तर या आजीनं बनवलेलं आहे. हे त्यांच्या घरातल्यांनी पण मान्य केलेलं आहे, ते माने भाऊंच्या पत्नीनं पण मान्य केलेलं आहे. अशा सर्व लोकांनी हे मान्य केलेलं आहे. आज आमच्या त्या hindkesari maruti mane यांच्या बहीण आनंदी यादव यांच्याजवळ आलो आणि यांच्याजवळ आलो असताना यांच्याशी बोलताना एक भावनिक अनुभव पण आला आणि एक ऊर्जात्मक अनुभव आला. आपल्या भावासाठी, ज्यांची आई ह्या 2 वर्ष असताना वारले आणि तिथून पुढे आपल्या भावाचा आणि आपल्या घरचा परिवार त्यांनी चालवला. कसाही मतलब गरिबीत प्रसंग काढले, दिवस काढले आणि एक मोठा hindkesari बनण्याचं महान कार्य केलं. अशा मातेला मी प्रणाम करतो. आजी नमस्कार आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.